नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. mahayuti च्या एका आमदारानं आणि खास करून शिंदे समर्थक आमदारानं संजय गायकवाड यांनी केलेली मारहाण ही दिवसभर चर्चेचा विषय बनली. त्यानिमित्तानं राजकारण तापलं आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत राहिल्या. आमदाराला असं का वागावं लागलं, इथपासून त्यानं कसं वागावं इथपर्यंतची चर्चा झाली. मात्र त्यात या प्रश्नाचं उत्तर अद्याप सापडलेलं नाही की खुलेआम मारहाण करणाऱ्या आमदाराला त्यानं केलेल्या कृत्याबद्दल अटक होणार आहे की नाही. आमदार निवासामध्ये निकृष्ट जेवण दिल्याचा राग आला आणि म्हणून आमदार संजय गायकवाड थेट आहे त्या वेशामध्ये आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये पोहोचले. तिथं त्यांनी जे काही केलं ते या दृश्यामध्ये अतिशय स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. आमदारानं त्यांना दिलेलं वरण कॅन्टीन चालकाला हुंगायला लावलं, ते खराब आहे याची कबुली दिल्यावर त्यांनी त्याला एक जोरदार ठोसा लगावला. या ठोशाच्या नंतर तिथं असलेलं ताटातलं अन्न स्वतः आमदारांनी हुंगून पाहिलं, ते सुद्धा खराब आहे हे लक्षात आल्यावर त्यांचा संताप अनावर झाला. आमदाराचे समर्थक यावेळेला त्यांच्या सोबत होतेच. मार खाऊन कसाबसा वाचलेला कॅन्टीन चालक बाजूला उभा होता, पण आमदार काही ऐकायला तयार नव्हते. संजय गायकवाड यांनी त्याच्यानंतर सुद्धा आमदाराच्या माध्यमातून म्हणजे आपल्या आमदारकीच्या माध्यमातून आपली दादागिरी सुरूच ठेवली आणि कॅन्टीन चालकाला पुन्हा एकदा त्यांना वाढलेलं वरण हुंगायला लावलं. हे सगळं प्रकरण अतिशय गंभीर आहे असं सांगत तात्काळ कारवाईसाठीचे आदेश सुद्धा दिले आणि परत मारहाण सुरू केली. एका पाठोपाठ एक गुद्दे लावत मुस्काडात मारत आमदार मारहाण करत होते. कॅन्टीन चालक मार खात होता आणि त्यांच्या समर्थकांनीही वेळप्रसंगी हात धुवून घेतला. हे सगळं प्रकरण घडलं तेव्हाची परिस्थिती काय होती ती आता आम्ही आपल्याला दाखवणार आहोत.
जर खाऊ घालता कधीच आहे 3 दिवसात 4 दिवसात आज काय कधी आहे मग तू आमदार खाऊ घालतो लोकांना, काय क्वेश्चन हराम करा काय खाऊ लोकांना.
मला असं का खाऊ, तुम्हाला काय खाऊ घालतील? हा काय रे, हा वास येतो ना, कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे, मग असं काय काय तू मॅनेजर आहे? हा तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे लोक सांगू मला हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलव.
जे झालं त्या प्रकरणामध्ये संजय गायकवाडांना न खंत आहे न खेद. मारहाण केली ते योग्यच झालं अशाच आविर्भावामध्ये संजय गायकवाड दिवसभर विधिमंडळामध्ये वावरत होते.
काल तुमच्याकडनं तुमचा एक video viral झाला, त्याच्यामध्ये तुम्ही त्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल त्याबद्दल?
काय जे काय झालं ते योग्य झालं. त्यांनी माझ्या जीवाशी खेळायचा प्रयत्न केला आणि मी त्याला उत्तर दिलं.
पण या ठिकाणी आता विरोधक आहेत ते टीका करू लागलेले आहेत, अशा प्रकारचं मारहाण करणं चुकीचं आहे.
10-12 वर्षापूर्वी दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये राजन विचारे खासदार असताना एका कर्मचारी त्यांना असं जीवन दिलं, तो मुस्लिम होता, त्याचा रोजा होता, तर यांनी त्याच्या तोंडात पोळी कोपून त्याला मारहाण केलं. मी तर असं केलं नाही, मी त्याला पहिले वास दिला की बघ हा स्मेल कसा आहे. ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की एक घाणेरडं आहे, मी तेव्हा रिॲक्ट झालो.
हे जेवण घाणेरडं होतं ते तुला मी सांगितलं होतं, नंतर त्याला मी मारहाण केली आहे असं संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. video जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, जय महाराष्ट्र, Mumbai.
संजय गायकवाड यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी जो प्रसंग सांगितला तो राजन विचारे यांच्याबाबतचा आहे. राजन विचारे यांना अशाच पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं अन्न ते खासदार असताना नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनामध्ये दिलं गेलं होतं. त्याचा राग येऊन खासदार असलेल्या राजन विचारेंनी आणि तेव्हाच्या शिवसैनिक राजन विचारे यांनी त्या संबंधित मुसलमान कर्मचाऱ्यावर हल्ला केला होता. त्यावेळेला हल्ला योग्यच होता असं तमाम शिवसेनेचे नेते सांगत होते. आता मारहाण करणारे आपल्याला सोडून गेले आहेत हे लक्षात आल्यावर त्यांची भूमिका काय आहे ऐका.
ते उत्कृष्ट बॉक्सर आहे ह्याची प्रतिकृती आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हे जर विरोधी पक्षाचा जर आमदार असता तर लगेच कारवाई झाली असती. त्यांच्या भावना अयोग्य होती असं म्हणता येणार नाही, पण जी पद्धत ज्या पद्धतीने जे ते वागतायत यातूनच दिसते की सत्तेची मस्ती ही कशी सत्ताधारी आमदारांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या ह्याच्यामध्ये गेलेली आहे. आणि हे काय नवीन नाही आहे, हे तर आम्ही वारंवार सांगत होतो. किमान लोकांच्या समोर ही वस्तुस्थिती देखील आली की अशा प्रकारे यांची वागणूक आहे. म्हणजे विचार करा का जर इकडे असे वागत असतील तर गावाकडे, भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय त्यांची भूमिका आणि भावना असेल.
विशेष म्हणजे या सगळ्यात जो एक अत्यंत आणखी महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आमदार निवासातल्या निकृष्ट अन्नाचा. आमदार निवास हे महाराष्ट्रातल्या असंख्य जणांच्यासाठी Mumbai तलं एक अत्यंत हक्काचं आश्रयस्थान आहे. आपल्या सगळ्यांना असं अनेकदा वाटत असतं की जी आमदार मंडळी Mumbai त येतात ती अत्यंत चैनीमध्ये जगू शकतात. प्रत्यक्षात ही परिस्थिती प्रत्येकाबाबतीतच असते असं नाही. यातल्या अनेकांना आजही आमदार निवासात राहावं लागतं, तिथल्या कोंदट खोल्यांमध्ये मिळेल ते अन्न खावं लागतं. अर्थात ही परिस्थिती अगदी मोजक्या लोकांबद्दल आहे. नेमके त्याच संजय गायकवाड आले आणि त्यांनी आमदार निवासातलं जेवण मागवल्याच्या नंतर जे अन्न समोर आलं ते निकृष्ट दर्जाचं होतं, म्हणून हा वाद जन्माला आला. संजय गायकवाडांची मारहाण समर्थनीय नाही, तितकंच आमदार निवासातलं निकृष्ट अन्नही समर्थनीय असू शकत नाही.
सकाळचं शिळं अन्न जर रात्री तुम्ही एखाद्या आमदाराला देत असाल, मरावं का त्यांनी? त्याच्यामुळे ती प्रतिक्रिया आली, त्यांनी मारलं असेल, ठीक आहे, आम्ही मारहाणीचं समर्थन करत नाही, पण ती प्रतिक्रिया ना स्वाभाविक होती. आता यावर पर्याय काय? तर ते कंत्राटदार दोन्ही जे आहेत दोन्ही भागातले, आता आज विरोधक सभागृहामध्ये गदारोळ घालतील की मारलं मारलं मारलं, अरे जे गदारोळ घालतात त्यांनी तिथे जेवावं ना. हे कंत्राट रद्द करा आणि महाराष्ट्राच्या महिला बचत गटांना हे कंत्राट द्या.
दरम्यान राज्य सरकारनं तडकाफडकी कारवाई केलेली सुद्धा आहे. राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाच्या कडून जिथं मारहाण झाली त्या आकाशवाणी आमदार निवासातल्या कॅन्टीनच्या उपहारगृह चालवणाऱ्या व्यक्तीचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. एफडीएच्या कडून झालेल्या या कारवाईच्या नंतर स्वाभाविकरित्या जो कोणी नवीन कंत्राटदार येईल त्या कंत्राटदाराच्या कडून तिथली परिस्थिती बदलेल आणि जेवणाची गुणवत्ता सुधारेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
आम्ही अधिवेशनामध्ये नेहमी सांगत असतोय की जेवणाचा दर्जा, राशनचा दर्जा राशन शॉपमध्ये व्यवस्थित येत नाही, फार मोठा करप्शन चालू आहे. तर सरकारचा नेहमी जबाब असतो की नाही सगळं व्यवस्थित चालू आहे. जर MLA हॉस्टेलमध्ये आमदारांना व्यवस्थित जेवण भेटत नसेल, जेवणाचा दर्जा चांगला नसेल, तर साधारण जनतेला कसं भेटणार आहे? आणि सत्याचा माज एवढं की एवढं मारण करायचं आणि मग चॅनलवरती जाऊन सांगायचं की मला मार्शल आर्ट येतोय म्हणून मी काही करू शकतोय, तर याच्यावरती सरकारने गंभीर लक्ष दिलं पाहिजे आणि असे आमदारांवरती कठोर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान संजय गायकवाड यांनी मारहाण करणं चुकीचं आहे हे वारंवार अधोरेखित करत असताना संजय गायकवाड हे टॉवेलवर आणि बनियनवर मारहाण का करत होते याची विरोधकांना जास्त चिंता आहे.
म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियन आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात, हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना.
आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणावर अखेर मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं लागलंय. पण तत्पूर्वी आपण जाणून घेऊयात की गायकवाडांनी केलेल्या मारहाणीमुळे त्यांना कोणती शिक्षा होऊ शकते. भारतीय न्याय संहितेच्या कलम 130 अंतर्गत मारहाण करणं हा गुन्हा आहे आणि जर समजा राज्य सरकारची इच्छा असेल तर ते संजय गायकवाड यांच्या विरोधात कारवाई करतील आणि त्याचमुळे 130 अधिक 131 अशी दोन कलमं त्यांच्यावर लागू शकतात. 3 वर्षापर्यंतचा तुरुंगवासही ते दोषी ठरले तर होऊ शकतो. इतकंच नाही तर 121 कलमच्या अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केली हे सिद्ध झालं तर त्यांना 5 वर्षाचा कारावास सुद्धा होऊ शकतो.
अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते. परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
मुद्दा इथे हाच आहे, जर हीच मारहाण एखाद्या सामान्य माणसानं दुसऱ्या सामान्य माणसाबरोबर केली असती तर एव्हाना त्यात पोलीस सक्रिय झाले असते आणि त्यात किमान एकाला तरी आत्तापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं असतं. आमदार संजय गायकवाड यांच्याबद्दल काहीच झालेलं नाहीये, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. विशेषमध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.